ते तर आमच्या वावरात आले.
कांदा वाचून हा म्हणजे आपला कावले आहे ना असा रस.
सर्वे नंबर आहे ना, तुम्ही ग्रुप केलता तुम्ही नवनाथ
हा हा आपण नाही सगळीच आपण त्याच्यात आपण आहेच ना
तुम्ही आहे त्याच्यात.
कुठे गेला इकडे फार.
आपल्या.
बाईट घे, तिकडे जवळ जाऊन घे.
सर्वेअरला आजही माहीत नाही कुठलं क्षेत्र मोजलंय, फक्त सर्वे नंबर सांगतोय, पण मोजलेलं क्षेत्र किती आहे हे त्याला सांगता येत नाही.
आपण जिथं मगाशी ऊसाच्या क्षेत्रामध्ये उभे होतो तो सातबारा कोणाचा आहे?
हा, कुठलं ऊसाचं क्षेत्र?
आता आपण इथे मा- हा आता शेजारी काय नाव?
पलीकडचं हे हे माझं आहे, माझ्या चुलत्या बंधुराजांचं आहे, वसंत बापू जोरे.
अच्छा, त्यांच्या नावावर आहे काय?
हा, आणि पलीकडचं टोमॅटो क्षेत्र माझं आहे, एकच बाजू आणि अर्धीच मोजली. आणि सर्वेअरला हे सांगता येत नाहीये का किती क्षेत्र मोजलंय, जे मोजलंय ते क्षेत्र किती मोजलंय, काय सर्वे केला आणि कसा केला, याची शहानिशा व्हावी, याची शहानिशा व्हावी. मी भीमाजी एकनाथ जोरे बोलतोय आणि या पूर्ण क्षेत्रावरती माझं ऑब्जेक्शन आहे. या हा.
तुम्ही रितसर अपील करू शकता, काय प्रॉब्लेमच नाही.
पिलात का?
बरोबर आहे का ना?
करता येत तो विषय नाही. अपील करू, काही प्रॉब्लेम नाही, अपील करू आपण.
यांच्याबरोबर बोलण्यात काय मजा आहे का काही? हा, मग यांच्यावर यांचं काम ते त्यांचं काम ते अहो एक मिनिट ऐकून, अहो त्यांचं क्षेत्र
अपिलाचा विषय नाही. मोजणी करणाऱ्याने जी मोजणी केली त्याचं क्षेत्र त्याला सांगता येत नाही. काय मोजणी केली? सकाळी दहा वाजल्यापासून चार वाजेपर्यंत, आता चार सव्वा चार वाजले, त्यांनी जी मोजणी केली ते क्षेत्र किती मोजलं हे सांगता येत नाही.
मी काय म्हणतो, ती चूक झाली असेल.
काय मोजणी केली?
अहो हा बरोबर आहे.
डी एस पारधी कोण आहेत ते?
अहो त्या त्यांना नाही सांगू दे, त्यांनी त्यांच्याकडे सातबारे असतात, त्या लिगली प्रमाणे करतात.
सर्वेअर आहेत का? काय चाललंय ते पाऊल पाऊल आता?
यांचा विषय द्या सोडून, याला नाही तोंडी सांगता येत, त्यांच्याकडे सातबारे असतात, त्याच्यामुळे ते करतात, आपण सांगून नाही करते ते.
Gholap sales and machineries, कडबाकुट्टी, P V C pipe, G I pipe, mulching paper, पिठाची गिरणी, rain pipe, cement pipe, H D P pipe, rice huller, sprinkler, plastic crate, cement chamber, battery pump, ठिबक पाईप, पॅकेजिंग मटेरियल, सर्व valve, petrol pump, plumbing material, garden pipe, S T P pump यासह सर्व प्रकारचे कृषी पंप आणि मोटार तसेच नळ पाणी पुरवठा योजनेचं साहित्य मिळण्याचं एकमेव ठिकाण घोलप सेल्स अँड मशिनरीज. त्यासोबतच पंचायत समिती कृषी विभाग यांच्या अनुदानास पात्र असलेले सर्व साहित्य टेस्ट रिपोर्ट व जीएसटी बिलासहित मिळण्याचं हे एकमेव ठिकाण. पंचायत समितीपासून अगदीच दोन मिनिटाच्या अंतरावर. अनुदानास पात्र असणारे साहित्य: पाच एच पी पाणबुडी मोटर पंप, तीन एच पी पाणबुडी मोटर पंप, ताडपत्री, plastic crates, P V C pipe, rice huller, कडबाकुट्टी, battery pump, सरी razor, H D P E pipe हे सर्व वस्तू मिळण्याचं एकमेव ठिकाण घोलप सेल्स अँड मशिनरीज. आमचा पत्ता शंकरराव बुट्टे पाटील मैदानासमोर, जुन्नर ओतूर रोड, जुन्नर, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. संपर्क क्रमांक शहात्तर वीस पंच्याण्णव एकोणीस एकावन्न तसेच सत्याहत्तर वीस पंच्याण्णव एकोणीस एकावन्न. सर्व शेतकरी बांधवांनी एक वेळ अवश्य भेट द्या. Gholap sales and machineries, proprietor Ashok Bhagwantrao Gholap. एकदा अवश्य भेट द्या.